मराठमोळी अभिनेत्री Prajakta Gaikwad लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. Prajakta Gaikwad आणि शंभूराज खुटवड यांचा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला शाही विवाह सोहळा पार पडणार आहे. स्वराज्य रक्षक संभाजी या मराठी ऐतिहासिक मालिकेतून Prajakta Gaikwad प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. नुकताच घाणा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम थाटामाटात पार पडला आहे. या सोहळ्याला प्राजक्ताचे कुटुंब आणि जवळचे नातेवाईक पाहायला मिळाले. प्राजक्ताने सुंदर पारंपरिक साज केला होता. घाणा बांगड्या भरण्याच्या कार्यक्रमासाठी प्राजक्ताने पारंपरिक लुक केला होता. तिने गुलाबी रंगाची सुंदर साडी नेसली होती. हातात हिरवा चुडा भरला आहे. केसांचे सुरेख वेणी, नाकात नथ असा मराठमोळा साजशृंगार तिने केला आहे. प्राजक्ता खूपच सुंदर दिसत आहे. तिच्या फोटोंवर चाहत्यांकडून कमेंट्सचा वर्षाव होत आहे. तिचे सौंदर्य पाहून चाहते घायाळ झाले आहेत. Prajakta गायकवाडच्या लग्नाचा शुभमुहूर्त दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांचा आहे. तर त्यांचा शाही विवाह सोहळा पुण्यात खराडी येथे पार पडणार आहे.